मित्रांनो, आज आपण साऊ आणि पिकूसाठी एक गेम खेळ एक गेम खेळणार आहोत. त्या गेमचं नाव आहे लिंबू आणि चमचा. हम्म? तर जो पण या गेम मध्ये विनर होईल त्यांना एक डेअरी मिल्क भेटणार आहे. तर पहिल्यांदा गेम खेळणार आहे साऊ. ओके, आणि तुला आहे ना आता तिथपर्यंत चालायचंय. कुठपर्यंत? जे आपलं फ्रीज आहे ना तिथपर्यंत. ओके, तुम्ही साईडला या. One two three go. Sau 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 Sau. तर आता साव नंतर आहे Piku. धर Piku. Piku Piku Piku. Round येतोय. Piku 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 Piku. आजची विनर आहे Piku.
<laughs> No, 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 no. <laughs>